बिद्री सहकारी साखर कारखाना जवळजवळ चार तालुक्यांच्या विस्तारात असलेला साखर कारखाना आणि पासष्ट हजार एकूण सभासद असणारा हा साखर कारखाना. आजपर्यंत या साखर कारखान्याकडे असा दोषारोप करून कारवाई करायची असा उद्योग कोणी केला नाही. आजपर्यंत जे जे चेअरमन झाले, जे जे संचालक मंडळ झालं, त्यांनी सरकारला हाताशी धरायचं आणि काळ्या रात्री धाड टाकायची आणि उजेडात येऊन काळा आहे म्हणून सांगायचा. आबिटकर साहेबांनी मात्र हे करायला नको होतं. आज या कारखान्यावर जे को जनरेटर असेल, इथेनॉल प्रकल्प असेल, इतर काही काही त्याच्यातले मशिनरी असेल, या सर्वांवरती बँकेचं कर्ज आहे आणि कर्ज घेतल्याशिवाय कारखाने चालत नाहीत. जर का हा प्रकल्प बंद पडला, एकशे तीस कोटी ते एकशे चाळीस कोटीचा प्रकल्प हे बँकेकडनं घेतलेलं कर्ज आहे. आज जर हे जर आबिटकर साहेबांनी एवढं केलं ना केलं आणि हे बंद पडलं तर या बँकेनं घेतलेल्या कर्जाचं व्याज आम्हा सभासदांना द्यावं लागणार आहे. आम्ही हे सहन करायचं का? बरं, आबिटकर साहेबांनी हे का करावं? केवळ विधानसभेचं लक्ष गाठता यावं आणि सहानुभूती मिळावी म्हणून जर तुम्ही हा उद्योग करत असाल तर मात्र सभासद तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय?
या आंदोलनानंतर आम्ही सर्व चार तालुक्यातले सभासद एकत्र येऊन, याच्यामध्ये आम्ही संचालक म्हणत नाही, चेअरमन म्हणत नाही, व्हाईस चेअरमन म्हणत नाही, चार तालुक्यातले जे जे सभासद असतील ते ते सर्व एकत्र येतील आणि कारखाना सावरण्यासाठी आणि राज्यातच नव्हे तर देशामध्ये नंबर एकचा दर देण्यासाठी आम्ही सभासद कार्यरत राहू. आणि हे आबिटकर असेल, हे शासन असेल, या सर्वांचा धिक्कार करून आम्ही निश्चितच बिद्री साखर कारखान्यावरती होती तशी आम्ही ही ज्योत फडकवत राहू.
बिद्री साखर कारखान्याच्या इथेनॉल प्रकारच्या प्रकल्पाच्या स्टे निमित्त आम्ही करवीरवासियांनी मोर्चा काढलेला आहे सभासदांनी. त्याच्यात सत्तेचा प्रश्न येत नाही किंवा कुणाचा प्रश्न येत नाही. पण दुसरी गोष्ट, पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळी के पी पाटलांनी साखर कारखाना तयार के ताब्यात घेतला त्यावेळी आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलो. एवढ्यासाठी सगळे म्हणायचे केपी म्हणजे काळा पैसा आणि कारखाना, तर आम्ही म्हणलो एकदा नदीत तरी टाकू दे, जर कारखाना सगळ्यांनीच मोडलाय तर. पण के पी पाटलांनी साखर कारखाना देशात एक नंबरला आणला आणि त्यापासून आजपर्यंत की ह्या महाराष्ट्रात नाही एवढा दर आम्हाला सभासदांना दिला जातोय. आणि तुम्ही हे का करायला आहे? कारखाना मोडून शेतकऱ्यांच्या चुलीत मी आता बोलणार नाही, मुतून तुम्हाला काय फायदा होणार नाही. लोक फार सज्ञान आहेत. ज्या माणसांना पाचशे सहाशे रुपये दर मिळत होता त्यांना आज तीन हजार पर्यंत दर मिळतोय, लक्षात घ्या. आणि त्यामुळं हा विरोधकांचा जो हे आहे घाला तो परतून लावल्याशिवाय करवीरचा सभासद आणि संपूर्ण चार तालुक्यातले सभासद राहणार नाही. कारण हा प्रकल्प असेल, याच्या अगोदरचा प्रकल्प, आम्हाला चार पैसे आज तेहतीसशे चौतीसशे देणारा साखर कारखाना आहे कुठं कमी खर्चात चाललेला. तुम्ही लोकांच्या शेतकऱ्याच्या ताटात पाणी ओतू नका, एवढी या निमित्त त्यांनाही विनंती करतो. नाहीतर इतका मोठा जनक्षोभ होईल की तुम्हाला आवरता आवरता नाही, तुमच्या घरापर्यंत मोर्चे येतील सभासदांचे, याच्यात पुढारी कोण राहणार.